मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार अशी राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. राज ठाकरेंनी दिलेल्या एका मुलाखतीमुळे हा मुद्दा पुन्हा उपस्थित झालाय. विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंना दणका बसल्यानंतर आता वेगवान राजकीय घडामोडी घडू लागल्यात. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे स्पष्ट संकेत दिलेत. महाराष्ट्राच्या हितापुढे आमची भांडणं, वाद क्षुल्लक असल्याचं राज ठाकरेंनी या मुलाखतीत म्हटलंय. राज यांनी एकत्र येण्यासाठी साद घातल्यानंतर Uddhav Thackeray यांनीही प्रतिसाद दिलाय. आता हे दोन्ही बंधू एकत्र येणार का? राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिलेल्या युती संदर्भातल्या प्रस्तावात नेमकं काय म्हटलंय, हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. राज ठाकरेंच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की मी सोबत येण्यास तयार आहे, माझ्याकडून सगळी भांडणं मिटली आहे, पण माझी एक अट आहे. माझ्यासोबत जाऊन हित आहे की भाजपसोबत जाऊन हित आहे हे आधी ठरवा, असं Uddhav Thackeray यांनी कामगार सेनेच्या मेळाव्यात म्हटलंय. त्यामुळे राज यांनी टाळीसाठी हात पुढे केलेला असताना Uddhav Thackeray यांनी देखील टाळी देण्यास पुढे सरसावल्याचं दिसतंय. दोन्ही ठाकरेंच्या विधानांमुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. गेल्याच महिन्यात मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि Raj Thackeray यांची भेट झाली होती. तर दोनच दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Eknath shinde मनसे प्रमुखांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी गेले होते. याच भेटीगाठींचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना अटी शर्ती सांगितल्यात. माझ्यासोबत यायचं असेल तर मग शिंदे सेना आणि भाजपला सोडा, असं Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांना अप्रत्यक्षपणे सुचवलंय. राज यांची साद आणि तिला Uddhav Thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर आलाय. 2017 मध्येही अशाच प्रकारे चर्चा होत्या. त्यावेळी Uddhav Thackeray यांचा पक्ष एकसंध होता. शिवसेना राज्यातील सरकारमध्ये भाजपसोबत होती, पण मुंबई महापालिकेत शिवसेना आणि भाजप स्वबळावर लढले. दोन्ही पक्षांमध्ये अतिशय अटीतटीचा सामना झाला. या निवडणुकीआधी दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी परिस्थिती होती. राज यांनी टाळीसाठी हात पुढे केला होता, पण ऐनवेळी युती होऊ शकली नाही. आता पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी परिस्थिती आहे. विशेष म्हणजे आताही मुंबई महापालिकेसाठीच हे एकत्र येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. दोन ठाकरे एकत्र आल्याचा फटका शिंदे सेना आणि भाजपला बसू शकतो. मुंबई महापालिकेतील उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं वर्चस्व संपवण्याचा चंग भाजपनं बांधलाय. यंदा मुंबई महापालिकेत आपल्या पक्षाचा महापौर करण्यासाठी भाजपनं ताकद लावली आहे. पण भाजपला राज यांना थेटपणे सोबत घेता येणार नाही. राज यांनी उत्तर भारतीयांबद्दलची भूमिका आणि आता शालेय शिक्षणात हिंदीच्या सक्तीवरून त्यांनी घेतलेला पवित्रा भाजपसाठी अडचणीचा आहे.
2017मध्ये दोन ठाकरेंची युती होता होता राहिली. त्यावेळी Shiv sena एकसंध होती. राज यांची ताकद आत्ताच्या तुलनेत जास्त होती. गेल्या 8 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले असं म्हणावं लागेल. दोन्ही ठाकरेंच्या पक्षाची अवस्था बिकट आहे. उद्धव यांच्या पक्षाचे सध्या केवळ 20 आमदार आहेत, तर Raj Thackeray यांच्या मनसेचा एकही आमदार नाही. त्यामुळे दोघांना एकमेकांच्या साथीची गरज आहे. दोघे एकत्र आल्यास त्याचा थेट फटका Mahayuti ला बसेल. त्यामुळे राज आणि उद्धव ठाकरे यांची टाळी सत्ताधाऱ्यांचं नुकसान करणारी ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.